नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार प्रवाहावरील TuHiReMazhaMitava या मालिकेच्या येणाऱ्या 3 एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता अर्णव विचारात पडतो की ईश्वरीने माझं सगळं एवढं काम केलेलं आहे, एवढी मदत केली आहे, तिला thank you म्हणणं तरी बनतं आणि मी एक काम करू का, हे लॉकेट तिला देऊ का, असं तो विचारात पडतो. अर्णव ते लॉकेट ईश्वरीकडे घेऊन आलेला असतो. तेव्हा त्याला आठवतं की जेव्हा ईश्वरीकडून ते लॉकेट घेतलेलं असतं तेव्हा त्याने सांगितलेलं असतं की जोपर्यंत तू पैसे हे फेडत नाहीस तोपर्यंत हे लॉकेट तुला मिळणार नाही. अर्णव लॉकेट घेऊन ईश्वरीच्या पाठीमागे उभा असतो आणि त्याच्या डोक्यात विचार येतो की मी हे लॉकेट देतो आणि सॉरी किंवा thank you म्हणून टाकतो. ईश्वरी आता काम करत उभी असते आणि अचानक अर्णव त्याच्या स्वप्नामध्ये हरवतो आणि तो असे इमॅजिनेशन करतो. अर्णव ईश्वरीकडे लॉकेट घेऊन जातो, ईश्वरीला ते लॉकेट देऊन टाकतो. तेव्हा ईश्वरी त्याला thank you म्हणते आणि त्यावेळेस ईश्वरी म्हणते की हे घ्या सर, माझं रेजिग्नेशन लेटर. तेव्हा अर्णव म्हणतो का, कशासाठी? ईश्वरी म्हणते मी ज्या उद्देशासाठी काम करत होते ते लॉकेटच तुम्ही मला देऊन टाकलंय ना, म्हणून मी आता ऑफिसमध्ये थांबून काय करू, त्यामुळे मी ऑफिस सोडून लवकरच निघून जाईन. आता अर्णवला खूपच मोठा धक्का बसतो. ईश्वरी सोडून जाईल या ईश्वरी त्याला सोडून जाईल ही कल्पनाच त्याला सहन होत नाही. अर्णव आता अचानकच जोरजोरात ओरडतो की तू कुठे नाही जायचं. तेव्हा अर्णव का ओरडला हे पाहण्यासाठी ईश्वरी पाठीमागे वळून बघते. तेव्हा अर्णव ते लॉकेट आपल्या हाताच्या मुठीमध्ये घट्ट पकडून ठेवतो आणि लपवतो. मग ईश्वरी म्हणते की काय झालं सर, तुम्हाला काही बोलायचं आहे का, काय द्यायचं आहे का? तेव्हा अर्णव अचानक नाही असं म्हणतो. तो तिथून घाबरून निघून जातो. अशाच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.